नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला सोडूया संकलित मूल्यमापन चाचणी क्रमांक 1 म्हणजेच प्रथम सत्र परीक्षा इयत्ता तिसरी, विषय परिसर अभ्यास, गुण आहेत 40. विद्यार्थ्याचे नाव, तिथे तुम्हाला तुमचे नाव लिहायचे आहे. हजेरी क्रमांक, शाळा, शाळेचे नाव लिहायचे आहे. प्रश्न पहिला, नावे लिही. अ आकाशात उंच उडणारे पक्षी, घार, गरुड. ब सरपटणारे प्राणी, साप, गांडूळ. क वेगाने धावणारे प्राणी, चित्ता, हरिण, वाघ. ड अंडी घालणारे प्राणी, कोंबडी, बदक. प्रश्न दुसरा, योग्य पर्यायाला गोल कर. अ घोड्याचे घर. पर्याय दिलेले आहेत. 1 तबेला, 2 गोठा, 3 खुराडे, 4 गुहा. यातील योग्य पर्याय आहे पर्याय क्रमांक 1 तबेला. योग्य पर्याय आहे तबेला, गोल करूया. ब मधमाशांचे घर. पर्याय दिलेले आहेत. 1 घरटे, 2 वारुळ, 3 बीळ, 4 पोळे. योग्य पर्याय क्रमांक 4 पोळे, गोल करूया. प्रश्न तिसरा, अ वर्गीकरण कर. कंसात काही शब्द दिलेले आहेत, त्यांचे आपणास सजीव आणि निर्जीव यांत वर्गीकरण करायचे आहे. ससा, डोंगर, माठ, फुलपाखरू, हत्तीचे चित्र, वाघ. सजीव मध्ये येतील ससा, फुलपाखरू, वाघ. तर निर्जीव डोंगर, माठ, हत्तीचे चित्र. ब योग्य दिशा दाखव. दिशांची नावे आपणास लिहायची आहेत. तर सर्वात वरती असते उत्तर दिशा म्हणून उत्तर, आणि उत्तरच्या समोरची दिशा दक्षिण, पूर्व, पश्चिम. क कंसात दिलेल्या गटातील वेगळा शब्द ओळख व लिही. फक्त 2. 1 पक्षी, घार, गरुड, कावळा, वटवाघूळ. यातील वेगळा शब्द आहे वटवाघूळ. 2 कच्च्या खाल्ल्या जाणाऱ्या भाज्या, काकडी, वांगे, गाजर, मुळा. यातील वेगळा शब्द वांगे. 3 संदेश वाहनाची साधने, विमान, पत्र, मोबाईल, इंटरनेट. यातील वेगळा शब्द आहे विमान. 4 कीटक, डास, माशा, उंदीर, झुरळ. यातील वेगळा शब्द आहे उंदीर.
प्रश्न चौथा, उतारा वाच व योग्य पर्यायाला बरोबरची खूण कर. दगड जिथे आहे तिथेच पडून राहील, त्याला कोणी उचलून हलवले तरच त्याची जागा बदलेल. तसे चिमण्यांचे नाही, त्या आपणहून इकडून तिकडे फिरत असतात. चिमण्या अंडी घालतात, परिसरातील किडे आणि धान्यांचे कण खातात, ते खाऊन त्यांची वाढ होते. त्यावरील आता प्रश्न अ, खालीलपैकी बरोबर वाक्य शोध. 1, चिमणी निर्जीव आहे. 2, दगड सजीव आहे. 3, चिमण्यांची वाढ होते म्हणून त्या सजीव आहेत. 4, दगड इकडून तिकडे फिरत असतात. यातील बरोबरचं वाक्य आहे पर्याय क्रमांक 3, चिमण्यांची वाढ होते म्हणून त्या सजीव आहेत. त्याला बरोबरची खूण करूया. उपप्रश्न ब, चिमण्यांची वाढ होते कारण. पर्याय दिलेले आहेत. 1, त्या परिसरातील किडे आणि धान्याचे कण खातात. 2, जागेवर पडून राहतात. 3, चिमण्या अंडी घालतात. 4, त्या निर्जीव आहेत. चिमण्यांची वाढ होते कारण त्या परिसरातील किडे आणि धान्याचे कण खातात. म्हणजेच पर्याय क्रमांक 1 बरोबर आहे, त्याला बरोबरची खूण करूया. उपप्रश्न ब, रिकाम्या जागी योग्य शब्द लिही. कंसात दिलेले शब्द आहेत मध्यम, लहान, मोठे. घोडा आणि बैल आकाराने रिकाम्या जागी मोठे असतात. शेळी आणि कुत्रा मध्यम असतात. उंदीर आणि खार लहान असतात. क, काळ ओळख व लिही. 1, आमच्या गावाला मुसळधार पाऊस पडला. उत्तर भूतकाळ. 2, पुढील वर्षी मी इयत्ता चौथीला जाईल. उत्तर भविष्यकाळ. ड, भाजीपाला, टीव्ही, कांदे, गहू, मोटारसायकल, पुस्तक, रेडिओ यापैकी गावाकडून शहराकडे व शहराकडून गावाकडे येणारा माल कोणता ते लिही. 1, गावाकडून शहराकडे येणारा माल भाजीपाला, कांदे, गहू. 2, शहराकडून गावाकडे येणारा माल टीव्ही, मोटारसायकल, पुस्तक, रेडिओ. प्रश्न पाचवा अ, आपल्याला पाणी कोठून मिळते? उत्तर, आपल्याला पाणी पावसापासून मिळते. 2, सजीवांना पाणी का आवश्यक असते? उत्तर, शरीराचे काम व्यवस्थित चालण्यासाठी, जगण्यासाठी सजीवांना पाणी आवश्यक आहे. क, बरोबर पर्यायाला बरोबर अशी खूण कर. पर्याय दिलेले आहेत. 1. शुद्ध पाण्याला रंग असतो. 2. शुद्ध पाण्याला चव असते. 3. शुद्ध पाण्याला वास असतो. 4. शुद्ध पाणी पारदर्शक असते. पर्याय क्रमांक 4 बरोबर आहे. शुद्ध पाणी पारदर्शक असते म्हणून त्याला बरोबरची खूण करूया. ड. चित्रात दाखवलेली खालीलपैकी पाण्याची कोणती अवस्था आहे? योग्य पर्यायाला गोल कर. तर चित्राचे निरीक्षण करूया. तिथे आपणास बर्फ दिसतोय, म्हणजेच पाण्याची कोणती अवस्था येईल बरं? पर्याय वाचूया सुरुवातीला. 1 द्रव, 2 स्थायू, 3 वायू, 4 यापैकी नाही. तर बर्फ ही पाण्याची स्थायू अवस्था आहे, म्हणून पर्याय क्रमांक 2 ला आपण गोल करूया. प्रश्न 6 अ. पाळीव प्राणी काय खातात? उत्तर, काही पाळीव प्राणी गवत, चारा, पाला खातात. काही प्राणी पोळी भाकरी, तर काही प्राणी कुत्र्यासारखे प्राणी मांस खातात. ब. आपण फुगा फुगवण्यासाठी फुग्यात काय भरतो? उत्तर, आपण फुगा फुगवण्यासाठी फुग्यात हवा भरतो. क. नकाशात आपला जिल्हा रंगव. तुमचा जो जिल्हा असेल तो नकाशात तुम्हाला रंगवायचा आहे. धन्यवाद.